Hello friends, welcome to my new video. आजच्या व्हिडिओमध्ये स्पेशल म्हणजे काय, तर आपण रेसिपी बघणार आहे पुरणपोळीसाठी. उद्या आपल्या इथे महाराष्ट्रीयन सण आहे बैलपोळा आणि त्यासाठी आपण बनवणार आहे पुरण. उद्या बनवल्यापेक्षा आपण आजच त्याची तयारी करून घेऊया. तर चला तर फ्रेंड्स, आपण बनवूया आता पुरण. हे प्रत्येक घरात उद्या पुरणपोळी होत असते, त्यासाठी आपण बघूया की पुरण कसं इझिली आपण बनवू शकतो आणि ते पण छान. त्यासाठी आपण घेतलेली आहे इथे 1 किलोची डाळ आणि डाळला छान आपण पहिले नेसून घेतलंय आणि याला छान आता वॉश करू आणि नंतर याला शिजवासाठी कुकरमध्ये ठेवू. शार बनवण्यासाठी पाणी आधीच काढून घेतलंय. स्वरा, कसं बनलंय की?
थांब ना, खाऊ तरी. अरे वा दीदी, हे तर छान झालं.
फ्रेंड, अशा प्रकारे आपण बनवलं आज पुरण. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.